मला दोन शब्द बोलण्याची सूचना केलेली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आमचे सर्वांचे आश्रयदाते सल्लागार स्वर्गीय आनंद दिघे आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने शिवसेना जपण्याचं कार्य केलं, मराठी माणसाच्या मागे उभं राहण्याचं काम केलं, ते असे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, त्याचबरोबर या मंचावर आलेले माझे सर्व सहकारी आणि खऱ्या अर्थाने मी कौतुक त्यांचं करीन की आज खऱ्या अर्थाने मावळा या नात्याने शिवाजी महाराजांचा वंशज म्हणून मी या शिवाजी महाराजांचा वंशज आहे. मला शिवाजी महाराजांनी हिंदू संस्कृती जपण्याची जबाबदारी दिली आहे, हिंदू राज्य राखण्याची जबाबदारी दिलेली आहे. अशा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतापर्यंत सात आठ कार्यक्रमाला मी जाऊन आलो, परंतु कार्यक्रमाचं स्वरूप कसं असावं, कार्यक्रम कसे करावे याचा धडा मात्र या ठिकाणी आपल्या मंडळाकडून घ्यावा असं मी आवर्जून सांगेन. ज्या वेळेला एखाद्या कार्यक्रमाला मध्ये जातो त्यावेळेला फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालायचा, त्यांना वंदन करायचं आणि त्या कार्यक्रमातून निघून जायचं, एवढाच मात्र कार्यक्रम जवळजवळ सात आठ कार्यक्रमापैकी होता. परंतु आज हे इथे येत असताना तो कार्यक्रम ज्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला, शिवप्रतिमा या ठिकाणी लावली, त्या ठिकाणी फक्त त्यांना वंदन करायचं नाही तर त्यांचे इतिहास हा या ठिकाणी उपस्थित लोकांपर्यंत पोहोचवायचा, नव्हे तर तरुणांपर्यंत पोहोचवायचा, नव्हे तर येणाऱ्या पिढीला देखील सांगायचा, जेणेकरून शिवाजी महाराजांची हिंदू बद्दलची जी भूमिका होती ती सतत ती वाद सतत ठेवत राहो, अशा प्रकारचे विषय या विचार या मंडळाच्या माध्यमातून मांडले जातात. आज या मुलांचा कार्यक्रम म्हणून मी भारावून गेलो या ठिकाणी. लहान मुला लहान मुलांपैकी काही सरदार म्हणले, काही शिवाजी महाराज बनले, काही झाशीच्या राणी बनल्या, काही तारामती बनल्या, काही जिजाऊ बनल्या. या मुलांमध्ये हे संस्कार पेरण्याचं काम तुम्ही या ठिकाणी आज करतात आहे. नक्कीच याचं फळ आणि याचं वृक्ष मात्र फार मोठं असेल.
आजच्या कार्यक्रमाला इतिहासकार या ठिकाणी आलेले ते या त्या शिवाजी महाराजांबद्दल बोलणार आहेत. मी त्या माझी विनंती होती की मला त्यांचं पूर्ण ऐकायचं होतं, तुमचं मला पूर्ण ऐकायचं होतं, परंतु कार्यक्रम मला इथून मुंब्र्यापर्यंत कार्यक्रमाची जबाबदारी दिली आहे, त्या ठिकाणी सर्व ठिकाणी जाण्याची जबाबदारी दिल्यामुळे मला त्या ठिकाणी जायचं आहे. परंतु आमचे राम गोपाळे या ठिकाणी ते तुमचं पूर्ण व्हिडिओ शूटिंग करतात, ते त्या संपूर्ण भागामध्ये दाखवतील आणि मीही उद्या संपूर्ण तुमचा कार्यक्रम माझ्या व्हिडिओवर बघणार आहे. आणि भविष्यात तुमची जर मला संधी मिळाली कुठे बघ ऐकण्याची तर मी नक्कीच ऐकीन. आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम हे आज जनतेची गरज आहे, लोकांना गरज आहे. हिंदू हिंदुत्व राखण्याची जबाबदारी ही तुमच्या आमच्या सर्वांची आहे, ज्याची सुरुवात शिवाजी महाराजांनी केली. त्या महाराजांना सलाम करून मी जास्त न बोलता माझ्याबरोबर आलेल्या सर्व सर्व नेत्यांच्या वतीने, गुरमुख सिंग असू दे, आमच्या ताई पाटील मॅडम असू दे, या सर्व नगरसेवक नगरसेविकांच्या वतीने आपल्या या ठिकाणी आभार मानतो आणि आपण मला बोलत त्याबद्दल धन्य धन्यवाद, आभार. जय महाराष्ट्र, धन्यवाद.